जिथे वाद पेटतो तिथे विनाश निश्चित असतो. एके दिवशी पक्ष्यांनी याचा अनुभव घेतला. कसा? चला पाहूया. नमस्कार, स्वागत आहे आपले Shrutikaar या यूट्यूब चॅनलमध्ये, जिथे प्रेरणादायी मराठी कथा तुम्हाला नव्या अर्थाने सांगितल्या जातात. आजची कथा आहे कलहस्थानीराहूनये, जी आपल्याला शिकवते की जिथे मतभेद, घर्षण आणि वाद आहेत तिथे टिकणे म्हणजे स्वतःचा विनाश ओढावून घेणे. चला तर मग पाहूयात काय आहे आजची कथा. आजच्या कथेचे नाव आहे कलहस्थानीराहूनये. एकदा बोधिसत्व पक्षाच्या कुळात जन्मला व वयात आल्यावर मोठ्या पक्षी समुदायासह एका विस्तीर्ण वृक्षावर राहू लागला. एके दिवशी त्या वृक्षाच्या दोन शाखा परस्परांवर घासल्या जाऊन त्यातून धूर निघू लागला. तेव्हा बोधिसत्व पक्षी समुदायाला म्हणाला, गडे हो, ज्या वृक्षाच्या आश्रयाला आम्ही राहत आहोत त्याच्या शाखातून हा धूर निघत आहे, म्हणजे येथे अनुकंपेच्या ऐवजी घर्षण होऊ लागले आहे. याचा परिणाम असा होणार आहे की या फांद्यांच्या घर्षणाने आग उत्पन्न होऊन सर्व वृक्ष नाश पावणार. म्हणून या स्थानी न राहता आपण दुसऱ्या ठिकाणी जाऊ. बोधिसत्वाचा उपदेश ज्यांना रुचला ते त्याच्याबरोबर आपल्या पोराबाळांसह दुसरीकडे निघून गेले. पण आपणास शहाणे समजणारे दुसरे होते. ते म्हणाले, हा थेंबभर पाण्यात मगर पाहतो. अशा प्राण्याच्या उपदेशाने आम्ही इकडे तिकडे फिरू लागलो तर आम्हास सुखशांती कधीच मिळावयाची नाही. परंतु बोधिसत्वाने केलेले भविष्य खरे झाले. एकाएकी त्या फांद्यातून आग निघाली व त्या वृक्षाने पेट घेतला. तेथे राहिलेले पक्षी अकाली दुसऱ्या ठिकाणी जाऊ शकले नाहीत व ते आगीत पडून जळून मेले. धन्यवाद. तर मित्रांनो, ही गोष्ट आपल्याला काय शिकवते? वाद, घर्षण आणि रागाच्या ठिकाणी थांबू नका, अन्यथा आपले नुकसान अटळ असते. अशाच अर्थपूर्ण गोष्टी ऐकण्यासाठी श्रुतिकारला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये तुमचं मत नक्की सांगा. पुन्हा भेटूया नवीन कथेसह. तोपर्यंत आनंदी राहा आणि वाद टाळा. धन्यवाद.